नमस्कार मंडळी, तर आज आपण एकाच वाटणापासून दोन रेसिपी करणार आहोत. तर मस्त असं चिकन चमचमीत फ्राय आणि मस्त कटाचा बांगडा म्हणजेच तर्री आलेला मस्त असा बांगड्याचा रस्सा केला आहे बघा. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे. चला जराही व्हिडिओ स्किप करू नका, कारण खूप सुंदर व्हिडिओ आहे. इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतले, दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, त्यानंतर मुठभर इतके कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर अद्रकचा एक तुकडा घेतला आहे, 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळं पाणी न घालता मस्त मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे पेस्ट केली आहे. इथं बांगडे स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत, तर संपूर्णपणे त्याच्यातलं पाणी नितळून घेतलेलं आहे. तर इथे मी 0.75 किलो इतकं चिकन घेतलेलं आहे. चिकन देखील दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून पाणी नितळून घेतलं आहे. आता बघा एका साईडला पातेलं ठेवलेलं आहे आणि जो आपला तेलाच्या डब्यामध्ये जो चमचा असतो ना त्याच्याने 1.5 चमचा इतकं मी तेल घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एका साईडला मी कढईसुद्धा ठेवलेली आहे. कढईमध्ये देखील मी 1.5 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे. आता बघा दोन्ही साईडला आपण एकाच वेळी फोडणी मारतोय, तर एकदम मस्त अशी रेसिपी आहे, नक्की बघा. तर आता निम्मा मसाला मी ह्या पातेल्यामध्ये घातलेला आहे आणि निम्मा मसाला मी कढईमध्ये घातलेला आहे. तर एकाच वाटणापासून आपण कोणतीही नॉनव्हेजची भाजी करू शकतो. तर या ठिकाणी मी चिकन आणि बांगड्याची भाजी दाखवलेली आहे, म्हणजे रस्सा भाजी बांगड्याची आणि chicken fry दाखवलेला आहे. आता बघा पातेल्यात जो मसाला घातलेला तो आपण छान असा परतून घेतलेला आहे. आता तो शिजतोय तोपर्यंत कढईतला मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं कच्चा मसाला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा छान असा परतलेला आहे. मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा आहे, गॅस मोठा करायचा नाही, कारण थोडासुद्धा मसाला आपल्याला असा लागू द्यायचा नाही आहे. त्यानंतर आता पातेल्यामध्ये आपण इथे अर्धा चमचा इतकी हळद पावडर घातलेली आहे. आणि आता हे जे मी तिखट घालते ना ते आमचा घरगुती मसाला आहे, त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला याचं योग्य प्रमाण आहे. तर या ठिकाणी मी 2.5 ते 3 चमचे लाल तिखट घेतले आणि काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचाभर घेतली आहे, चवीनुसार मीठ, ती फक्त कलरसाठी असते. आता हा मसाला आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा हा हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, मोठाही नाही आणि बारीकही नाही. मीडियम फ्लेमवर छान हा मसाला आपण परतून घेणार आहोत. तर एकाच वाटणामध्ये आपण ह्या दोन रेसिपी बघतोय. व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता तो मसाला भाजून होतोय आपला पातेल्यातला, तोपर्यंत कढईमध्ये बघा मी अर्धा चमचा हळद आणि 2.5 चमचे लाल तिखट घातले. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे.
हा देखील मसाला आपण सेम प्रोसेसने परतून घेणार आहोत मीडियम फ्लेमवर. हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे बघा. तर काही वेळेस काय होतं ना, आपण 2-3 प्रकार नॉनव्हेजचे आणतो, परंतु सगळं वेगवेगळं करायचं म्हणजे खूप वेळ लागतो. अगदी गडबडीच्या घाईत असं काही करायचं असेल तर ही अगदी मस्त अशी पद्धत आहे. ह्या वाटणामध्ये तुम्ही कोणतीही भाजी बनवा, शाकाहारी बनवा किंवा मांसाहारी बनवा, अप्रतिमच होणार. तर आता बघा, कढईतला मसाला आपला परतून होतोय तोपर्यंत पातेल्यातला परतून घेतलाय. आता पुन्हा आपण कढईतला परतून घेतलाय. दोन्हीकडचे मसाले आपले छान असे भाजून झालेले आहेत. आता पातेल्यामध्ये जो मसाला आपण भाजलाय तो बांगड्याच्या रश्श्यासाठी भाजलेला आहे, तर त्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी ओतत आहोत. तर तुम्हाला कितपत पाणी पाहिजे, म्हणजे पातळ रस्सा हवा असेल तर थोडं जास्त पाणी घाला आणि घट्टसर हवा असेल तर कमी घाला, परंतु मासे बुडतील इतपत आपण पाणी घालायचं आहे. तर मी 2 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आता बघा, मस्त आत्ताच कट आला आहे रश्श्याला. तर त्यानंतर रश्श्याला उकळी येते तोपर्यंत आपण कढईमध्ये चिकन घातलेलं आहे. आता चिकन हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता बघा, तुम्ही जर चिकन अगोदर शिजवून घेतलं तरी चालेल, पण जेव्हा आपल्याला खूप घाई असते ना तेव्हा अशा प्रकारे चिकन तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर होतं. आता मसाल्यामध्ये चिकन व्यवस्थित परतून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर पाव कप इतकं घट्ट दहीसुद्धा यामध्ये घाला, खूप सुंदर लागतं. तर आता बघा, व्यवस्थित असं परतून घेतलंय. आता काय करायचं, आपण कढईवर ताट ठेवायचं आहे आणि ताटामध्ये 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे. तर यामुळे काय होतं, ताटावर जर पाणी ठेवलं ना तर चिकनला छान असं पाणी सुटतं आणि चिकन छान चिकनच्याच रश्श्यामध्ये शिजलं जातं. तर ताटातलं पाणी गरम होते तोपर्यंत पातेल्यातल्या आमटीला उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर बघा, अशा मासा सोडायचा आहे आणि मोठा गॅस करून छान अशी खळखळून आमटीला उकळी आणायची आहे. अगदी छान असा मासा शिजवून घ्यायचा आहे. आता बांगडा मासा काही लगेच असा गाळ होत नाही, त्यामुळे मोठा गॅस ठेवून छान खळखळून ही आमटी उकळून घ्या. मासा अगदी व्यवस्थित शिजवून घ्या. तुम्ही कलर पाहू शकाल किती सुंदर आला आहे आणि छान असा रस्सासुद्धा आपला तयार झालेला आहे. छान घट्टसर रस्सा तयार झाला आहे. आता हे उकळून मस्त घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल बांगड्याची अतिशय सुंदर अशी रस्सा भाजी तयार झाली आहे, म्हणजे बांगड्याचा छान असा कट तयार झालेला आहे. तर खूप सुंदर रेसिपी दाखवलेली आहे. तर अशाच प्रकारे आता आपण चिकन कसं झालेलं आहे ते बघूया.
एकाच वाटणामध्ये अतिशय सुंदर दोन रेसिपी बघा मी इथे दाखवलेल्या आहेत. तर चिकनच्या ताटावरचं पाणी काढून टाकायचं आहे आणि जे चिकनला पाणी सुटलं आहे ना त्याच पाण्यामध्ये आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे बघा. म्हणजे नुसतं चिकन छान असं वाफवून मसाल्यामध्ये शिजवून घेतलं आहे. तर chicken fry तर अप्रतिमच झालेला आहे. तर बघा अतिशय सुंदर अशा एकाच मसाल्यामध्ये मी दोन नॉनव्हेजच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर तुम्हाला बांगड्याचा रस्सा, बांगडा कट कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच तुम्हाला chicken fry देखील कसं वाटलं आहे ते देखील आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर बांगड्याचा रस्सा आणि chicken fry आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करत जावा आणि चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. माझ्या चॅनलवर रोज नवीन एक व्हिडिओ अपलोड होत असतो, तर प्लीज चॅनलला भेट द्या. Thank you.